नंदुरबारमधून रणशिंग फुंकणाऱ्या काँग्रेसनं आगामी विधानसभा निवडणुकीसाठी मात्र आपलं मैदान बदललं. यावेळेस थेट राहुल गांधी काँग्रेसच्या प्रचाराचं बिगुल कोल्हापुरातून वाजवणार आहेत. तब्बल 14 वर्षांनी ते कोल्हापुरात येत असून यावेळेस काँग्रेसनं पश्चिम महाराष्ट्रावर लक्ष केंद्रित केलं. नेमकी काँग्रेसची काय बरं रणनीती आहे, पाहूया या खास रिपोर्टमध्ये.
कोल्हापुरातून काँग्रेसचं रणशिंग. 14 वर्षांनंतर राहुल गांधी कोल्हापुरात. साखरपट्ट्यात काँग्रेसची मतपेरणी. काँग्रेसचे नेते आणि लोकसभेतील विरोधी पक्षनेते खासदार राहुल गांधी 2 दिवसीय कोल्हापूर दौऱ्यावर येत आहेत. काँग्रेसनं नेहमीच महाराष्ट्रातील निवडणुकांच्या प्रचाराचा नारळ नंदुरबारमधून फोडलाय. यंदा कोल्हापुरात राहुल गांधी येत असल्यानं राजकीय वर्तुळात चर्चा रंगली आहे, कारण काँग्रेसनं पश्चिम महाराष्ट्रावर विशेष लक्ष केंद्रित केलंय. मात्र राहुल गांधींच्या विरोधात भाजपनंही कंबर कसली आहे. त्यामुळे राहुल गांधी यांच्या दौऱ्याकडे संपूर्ण राज्याचं लक्ष लागलंय. कसा असेल हा राहुल गांधींचा दौरा? राहुल गांधी 4 आणि 5 ऑक्टोबरला कोल्हापुरात येत आहेत. तब्बल 14 वर्षांनंतर राहुल गांधी कोल्हापुरात येतील. अवघ्या महिनाभरात राहुल गांधींचा हा दुसरा महाराष्ट्र दौरा आहे. राहुल गांधींच्या हस्ते छत्रपती शिवरायांच्या पूर्णाकृती पुतळ्याचं अनावरण करण्यात येणार आहे. दरम्यान राहुल गांधी 2010 साली म्हणजेच तब्बल 14 वर्षांपूर्वी कोल्हापूर जिल्ह्यात काही कार्यक्रमानिमित्त आले होते. त्यानंतर थेट आता राहुल गांधी कोल्हापूर जिल्ह्याच्या दौऱ्यावर येत आहेत. राहुल गांधी कोल्हापूर दौऱ्यावर येत असल्यानं भाजपा आक्रमक झाली आहे. काही दिवसांपूर्वी राहुल गांधींनी परदेशातून आरक्षणासंदर्भात वक्तव्य केलं होतं. याविरोधात भाजप निदर्शनं करणार आहे.
4 तारखेला संध्याकाळी कसबा बावडा भगवा चौक येथे छत्रपती शिवाजी महाराजांच्या मूर्तीचं अनावरण 6 वाजता संध्याकाळी होईल. राहुल गांधीजींचा मुक्काम हा कोल्हापूरमध्ये असणार आहे. 5 तारखेला सकाळी शाहू समाधी स्थळला 15-20 मिनिटं अभिवादन करून तिथं थोडा वेळ ते थांबणार आहेत. असा हा साधारणपणे त्यांचा दौरा आहे.
आम्ही कोल्हापूर जिल्ह्याच्या त्यांच्या प्रवासामध्ये सुद्धा जिथे जिथे शक्य आहे त्या ठिकाणी निषेध व्यक्त करू. हा आम्हाला त्यांचा काही कार्यक्रम उधळायचा नाही आहे, हा तो आमचा स्वभावही नाही आहे, पण आमचा विरोध तर आम्हाला व्यक्त करायला लागेल. राहुल गांधींना तुम्ही जे आरक्षण विरोधी स्टेटमेंट केलं त्याचा निषेध करण्याचा आम्हाला अधिकार आहे. त्यामुळे इथले नेते बंटी पाटील संयोजकांना मी असं म्हणेन की थोडं मन मोठं दाखवा आणि राहुल गांधींना म्हणा की तुम्ही जे म्हणालात त्याची देशात रिॲक्शन आहे, त्याची माझ्या कोल्हापुरात पण आहे.
आगामी विधानसभेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर काँग्रेस नेते राहुल गांधींचा दौरा अत्यंत महत्त्वाचा मानला जातोय. गेल्या महिन्यात राहुल गांधी सांगली जिल्ह्यातील कडेगाव इथं आयोजित करण्यात आलेल्या सभेसाठी उपस्थित होते. यावेळी त्यांनी मोदींसह भाजपवर कडाडून टीकाही केली. दरम्यान नेहमीच नंदुरबारमधून प्रचाराचा नारळ फोडणारी काँग्रेस यंदा साखरपट्ट्यात, तेही कोल्हापुरात मतपेरणी करताना दिसणार आहे.
राहुल गांधी हे 14 वर्षापूर्वी कोल्हापूर जिल्ह्याच्या दौऱ्यावर आले होते. त्यावेळी ते राजकारणात नुकतेच सक्रिय झाले होते आणि 14 वर्षापूर्वी त्यांचा अभ्यास दौरा म्हणून आपण त्याकडे बघत असतो, बघितला जातो. म्हणजे राजर्षी शाहू साखर कारखाना इथं भेट दिला, सहकार कसा चालतो, सहकाराचा उद्देश काय, या अनुषंगानं त्यांचा अभ्यास दौरा होता. आणि आज 14 वर्षांतर ते कोल्हापूर जिल्ह्याच्या दौऱ्यावर येत असताना त्यांचा पूर्णपणे राजकीय दौरा आहे.
राहुल गांधींचा पश्चिम maharashtra दौरा काँग्रेसला ऊर्जित अवस्था देणार का आणि साखरपट्ट्यातील ही मतपेरणी काँग्रेससाठी गोड ठरणार का, हे विधानसभेच्या निवडणुकीतच समजेल. Ranjit Majgaonkar, Saam TV, Kolhapur.